आमदार श्री चेतन विठ्ठल तुपे पाटील, वारसा जनसेवेचा, पर्व जनसमृद्धीचे. पुण्याचे झपाट्याने विकसित झालेले उपनगर म्हणून हडपसर भागाला नावारूपाला आणणारे जनतेचे श्रद्धास्थान, ज्यांनी लोककल्याणासाठी सगळं आयुष्यच वाहून घेतलं, अशा स्वर्गीय खासदार विठ्ठलराव तुपे पाटील यांच्या समाजकारणाचा वारसा आणि निस्वार्थी सेवेची परंपरा अविरत जपणारं युवा नेतृत्व म्हणजे उत्कृष्ट संसदपटू श्री चेतन विठ्ठल तुपे पाटील. पोकळ आश्वासनं द्यायला फक्त शब्दांचे बुडबुडे पुरेसे असतात, पण विकास करण्यासाठी काम करणारा माणूसच लागतो. जनतेचे प्रश्न, समस्या ओळखून त्या सोडवणारा नेता लागतो. जनतेचा लाडका नेता म्हणून चेतन तुपेंना त्यांच्या कामाची पावती मिळाली, ते माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते, आणि ती सुद्धा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार ह्या रूपानं. विधिमंडळाच्या कामकाजातील नियमित सहभाग, संसदीय परंपरा, शिष्टाचार यांची जाण, नियमांचे काटेकोर पालन, सर्व अधिवेशनात संपूर्ण उपस्थिती, विधिमंडळात प्रश्न मांडताना वापरलेले कौशल्य, वक्तृत्व शैली, संसदीय भाषणे, हे इतकं सगळं असावं लागतं. त्यासोबत असावा लागतो जनसेवेचा ध्यास आणि आपल्या माणसांविषयीची कळकळ. जबाबदारीचं समाजभान राखत विकास तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचावा म्हणून आयुष्यच झोकून द्यावं लागतं. आमदार म्हणून चेतनदादा आपली पहिलीच टर्म गाजवत होते आणि अशातच एक भयानक आपत्ती जनतेवर कोसळली. आठवण आली तरी भीतीनं अंगावर काटा यावा अशी आपत्ती, कोरोना. जनतेला वाऱ्यावर सोडून घरात लपून राहिलेले अनेक नेते महाराष्ट्रानं पाहिले, पण चेतनदादांसारखे असेही काही नेते होते जे कोविडच्या काळातही रस्त्यावर उतरून काम करत राहिले. सॅनिटायझर्स आणि मास्कचे वाटप, अन्न वाटप केंद्र, औषधोपचार, वॅक्सिनेशन ड्राईव्ह असे अनंत उपक्रम राबवून चेतनदादा थांबले नाहीत, तर हडपसर येथील हॉस्पिटल्समध्ये 10 ICU ventilators, प्राणवायूच्या तुटवड्याने जनतेचे प्राण कंठाशी येताच 2 ऑक्सिजन जनरेशन प्लांट्स अशा माध्यमातून त्यांनी हजारो रुग्णांचे प्राण वाचवले. महाराष्ट्र राज्यातलं पहिलं ड्राईव्ह इन वॅक्सिनेशन सेंटर कुठे सुरू झालं असेल तर ते हडपसर मतदारसंघात. ह्यावरूनच चेतनदादांच्या कार्यकुशलतेची कल्पना येते. जनतेच्या समस्या दूर करायच्या असतील तर नुसती दूरदृष्टी असून चालत नाही, तर समस्या ओळखून त्यांचं निराकरण करावं लागतं. आमदार म्हणून पहिलीच टर्म गाजवत असताना चेतनदादांनी मतदारसंघातल्या वाहतूक कोंडी आणि त्यामुळं वाढत चाललेलं प्रदूषण या दोन्हीही समस्या हेरल्या. पुणे सोलापूर रोड हा गजबजलेला महामार्ग हडपसर मधून जात असल्याने अनेक खासगी वाहतूक बसेस रस्त्यावर थांबायच्या, त्यामुळे वाहतूक खोळंबली जायची. या बसेसना शेवाळेवाडीमध्ये PMPML depot जागा त्यांच्या अथक प्रयत्नाने मिळाली.
ह्या गाड्या डेपोमध्येच थांबतायत का हे बघण्यासाठी चक्क अर्ध्या रात्री देखील रस्त्यावर उतरून चेतन दादांनी या बसेसना डेपोचा रस्ता दाखवला. मराठी भाषा समिती अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळत असताना मराठी पाट्या, मराठीतून कामकाज याबाबत ते सदैव आग्रही राहिले. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे चेतन दादांच्याच कारकिर्दीत आपल्या माय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. यासाठी आवश्यक अभ्यासपूर्ण अहवाल तयार करणं, शासनाकडे नियमित प्रस्ताव, पाठपुरावा करणं हे दादांनी अथकपणे केलं. त्याची परिणती म्हणून अमृतातेही पैजा जिंकणारी मराठी अभिजात दर्जा मिळवणारी भाषा झाली. विधिमंडळात चेतन दादांची कामगिरी अत्यंत दमदार झाली आहे. जनतेच्या प्रश्नावर, हडपसरच्या विकासाच्या मुद्द्यावर प्रसंगी आपल्या सरकारला प्रश्न देखील त्यांनी विचारले. अभ्यासू वृत्तीमुळे विधिमंडळाच्या अधिवेशनात तालिका अध्यक्ष म्हणून आपल्या पहिल्याच टर्ममध्ये दादांनी काम पाहिले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेत झालेल्या ऐतिहासिक अधिवेशनात तालिका अध्यक्ष म्हणून रात्री उशिरापर्यंत काम बघितले. मात्र मराठा आरक्षणासाठी प्रसंगी आक्रमक होत कणखर भूमिका देखील चेतनदादांनी घेतली. पुणे मनपामध्ये समाविष्ट 34 गावांना होणाऱ्या करवसुलीला स्थगिती मिळावी यासाठी ते ठामपणे मुद्दा विधिमंडळात अधोरेखित करत राहिले. महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृती जपण्यासाठी भिडेवाडा राष्ट्रीय स्मारक व्हावे म्हणून देखील आवाज उठवला. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ झाला आहे. हडपसरमध्ये हज हाऊस उभारावे यासाठी देखील चेतन दादांनी विधानसभेत मागणी केली. त्यासाठी निधीची तरतूद करण्यात त्यांना यश आलं आहे. कोंढवा भागात अनेक विकास कामे मंजूर करत हा भाग विकसित होण्यासाठी चेतन दादांचे प्रयत्न सुरू आहेत. हडपसरची वाढती लोकसंख्या बघता हडपसरला नवीन पोलीस स्थानके हवी ही आग्रही मागणी करत त्याचा अथक पाठपुरावा केला आणि आता काळेपडळ, फुरसुंगी ही 2 पोलीस स्टेशन्स हडपसरला मिळाली. हडपसरच्या सांस्कृतिक विश्वात मानाचा तुरा रोवला गेलाय तो विठ्ठल तुपे पाटील नाट्यगृहाच्या रूपाने. स्वर्गीय विठ्ठल तुपे पाटील यांनी पाहिलेले स्वप्न चेतन दादांनी पुरे केले. सुसज्ज, भव्य, अत्याधुनिक व्यवस्था असलेले दर्जेदार नाट्यगृह आता हडपसरला मिळाले आहे. हडपसरकरांना आता दर्जेदार नाटकांची मेजवानी इथेच मिळणार आहे. चेतन दादांचं कामातलं सातत्य, समस्यांचं निराकरण करण्यासाठी मान्य करून घेतलेल्या योजनांचा पाठपुरावा आणि दिवस रात्र घातलेलं लक्ष याचं फळ म्हणजे आता मतदारसंघातील नागरिकांना वाहतूक कोंडीच्या समस्येला यापुढे सामोरे जावे लागणार नाही. चेतन दादांच्या चिकाटीचा परिणाम म्हणजे हडपसर विधानसभा मतदारसंघातील कात्रज कोंढवा रस्त्यासाठी mahayuti सरकारकडून 139 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. पुणे महानगरपालिका या रस्त्यासाठी 139 कोटींचा निधी देणार आहे.
मुंढवा ते केशवनगर चौक असू दे, फातिमा नगर ते 15 नंबर आकाशवाणी रोड रुंदीकरण असू दे, सोलापूर रोडवरचं BRTS हटवून तिथल्या रस्त्यांनी आणि नागरिकांनी मोकळा श्वास घेणं असू दे, चेतन दादांनी धडाडीने सगळे प्रश्न मार्गी लावले. भैरोबा नाला ते यवत 6 पदरी महामार्ग, मतदारसंघातल्या कित्येक ओव्हरब्रिज प्रोजेक्टची मान्यता आणि निधी अशी दादांच्या कामांची यादी संपतच नाही. जनतेला फक्त स्वप्न दाखवून चालत नाही, ती पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करावं लागतं. हडपसर स्वारगेट, हडपसर खराडी मेट्रोचं स्वप्न चेतनदादांनी पाहिलं, जनतेला दाखवलं आणि ते पूर्ण देखील केलं. राज्य सरकारची या मार्गाला मंजुरी मिळाली असून लवकरच हे स्वप्न प्रत्यक्षात साकारणार आहे. मेट्रो आणि डबल डेकरच्या स्वप्नांची पूर्तता झाल्याशिवाय आता चेतनदादा स्वस्थ बसणार नाहीत. हडपसर मतदारसंघातल्या जनतेला भेडसावणारा, त्यांच्या तोंडचं पाणी पळवलेला एक भीषण प्रश्न होता, तो म्हणजे पाणी. 2012 पासून रखडलेली मांजरी गावाला पाणी पुरवठा करणारी 44 कोटींची योजना अथक पाठपुरावा करून चेतन दादांनी प्रत्यक्षात आणली. आदरणीय ajitdadapawar यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करत पाईपलाईनचे काम पूर्ण करून घेतले. हडपसर मतदारसंघातल्या नागरिकांना सुरळीत नियमित पाणी पुरवठा ही चेतनदादा तुपेंची हमी आहे. पाणी प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, शिक्षण, रोजगार, महिला सबलीकरण, गुंठेवारी समस्या, रेशनिंग प्रकरण, मुद्दा कोणताही असो, चेतनदादा कधीच मागे हटत नाहीत. जोवर समस्या संपत नाही तोवर आपलं काम संपलं नाही, हे चेतनदादांचं काम करण्याचं धोरण. जेव्हा पुणे मनपात समावेश झालेल्या 34 गावांच्या शास्तीकराचा मुद्दा उपस्थित झाला, तेव्हा मांजरी केशवनगरसह समाविष्ट झालेल्या गावांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून विधानसभेत प्रश्न मांडणारे चेतनदादाच होते. जनतेच्या सुखासाठी आयुष्य पणाला लावलेल्या कैलासवासी विठ्ठल तुपे साहेबांचा वारसा पुढे सुरू ठेवलेले चेतन दादा नेत्यापेक्षाही दिसतात ते कार्यकर्त्याच्या भूमिकेत. म्हणूनच कोणतंही आंदोलन असो, चळवळ असो, सामाजिक उपक्रम असो, दादा कधीच मागे नसतात. विधिमंडळात तर दादांनी हडपसरचा आवाज बुलंद ठेवला आहे. आता गरज आहे ती चेतन दादांचे हात बळकट करण्याची. विकासाची जी गंगा दादांनी घरापर्यंत आणली ती वाहती ठेवण्याची. त्यासाठी इथल्या हडपसरच्याच मातीतला, त्यांच्या सदैव सोबत असलेला हडपसरचा भूमिपुत्रच चेतन दादा पुन्हा एकदा आमदार म्हणून विधानसभेत असणं गरजेचं आहे. मतदारसंघातले सुज्ञ मतदार याची जाण ठेवतील अशी खात्री आहे. आमदार श्री चेतन विठ्ठल तुपे पाटील, वारसा जनसेवेचा, पर्व जनसमृद्धीचे, सुज्ञ मतदारांची स्मार्ट चॉईस. हडपसरच्या विकासासाठी चेतन तुपे सर्वांसाठी.
राष्ट्रवादीचा.